नव्याण्णव टक्के लोकांना माहित नाही घराबाहेर लिंबू मिरची टांगण्याचे हे फायदे. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक प्रथा, प्रत्येक रूढी आणि प्रत्येक परंपरेच्या मागे एक खोल अर्थ दडलेला असतो. काही गोष्टी आपण आपल्या आईवडिलांकडून पाहून करतो, पण त्यामागील वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारणे आपल्याला माहीत नसतात. अशीच एक प्रथा म्हणजे घराबाहेर किंवा दुकानासमोर लिंबू मिरची टांगण्याची. ही परंपरा केवळ अंधश्रद्धा नसून तिच्यामागे तात्विक, धार्मिक आणि ऊर्जात्मक दृष्टिकोन आहे. लिंबू मिरची टांगण्याची ही प्रथा आज नव्हे तर हजारो वर्षांपूर्वीपासून चालत आलेली आहे. आपल्या पूर्वजांनी हे केवळ अंधविश्वास म्हणून केले नाही, तर त्यामागे काही अदृश्य आणि प्रभावी कारणे होती. जेव्हा आपण दुकान उघडतो, नवीन घरात राहायला जातो किंवा व्यवसाय सुरू करतो, तेव्हा पहिली गोष्ट जी आपल्याला दिसते ती म्हणजे घराबाहेर लटकणारी लिंबू मिरचीची माळ. अनेक लोकांचा असा समज असतो की लिंबू मिरची टांगल्याने दृष्ट लागत नाही. हे काही प्रमाणात खरं आहे, पण पूर्ण कारण इतकंच नाही. कारण लिंबू मिरची टांगण्यामागे नुसते दृष्ट दोषापासून वाचण्याचं कारण नाही, तर त्यात आध्यात्मिक ऊर्जेचा, नकारात्मक कंपनांपासून संरक्षणाचा आणि समृद्धी आकर्षित करण्याचा सामर्थ्यवान संदेश दडलेला आहे. आपल्या धर्मग्रंथांमध्ये लक्ष्मी देवी आणि तिची मोठी बहीण कुलक्ष्मी यांचा उल्लेख आढळतो. दोघीही एका वेळी रात्री पृथ्वीवर येतात आणि प्रत्येक घराच्या दारावर थांबतात. परंतु त्यांचे उद्दिष्ट वेगवेगळे असते. लक्ष्मी देवी ज्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आहे तिथे प्रवेश करते, तर कुलक्ष्मी त्या घरात प्रवेश करते जिथे अस्वच्छता, राग, मत्सर, असंतोष किंवा नकारात्मक ऊर्जा भरलेली असते. म्हणतात की ज्या घराच्या दारावर लिंबू आणि मिरची टांगलेली असते तिथे कुलक्ष्मी प्रवेश करत नाही. कारण लिंबू आणि मिरची तिच्या आवडीचे अन्न आहे. ती घराच्या दाराजवळ येते, त्या लिंबू मिरचीतील रसाचा वास घेते आणि त्यावर ताव मारते, पण त्यानंतर त्या घरात प्रवेश करत नाही. त्यामुळे लिंबू मिरची हे एक प्रकारचं ऊर्जात्मक कवच आहे जे कुलक्ष्मी आणि दारिद्र्याचा प्रवेश रोखतं. म्हणतात की लक्ष्मीला गोड पदार्थ आवडतात, त्यामुळे ज्या घरात नेहमी गोड तयार होतो तिथे लक्ष्मी देवी येते. पण जिथे लिंबू मिरची एकत्र ठेवली जाते, म्हणजेच त्यांची मर्यादा पाळली जात नाही, तिथे कुलक्ष्मी प्रवेश करते. म्हणूनच आजही म्हटलं जातं की घरात किंवा फ्रीजमध्ये लिंबू आणि मिरची एकत्र ठेवू नयेत.
जर असं केलं तर दारिद्र्य आणि दुःख घरात प्रवेश करतात, कारण या दोन घटकांमधील ऊर्जेचा संतुलन बिघडतो. लिंबू मिरची ही केवळ धार्मिक चिन्ह नाही, तर ती ऊर्जा शोषणारी नैसर्गिक साधनं आहेत. लिंबूत असणारा आम्ल, ॲसिडिक ज्यूस आणि मिरचीत असणारे तीव्र ऊर्जात्मक घटक हे दोन्ही मिळून नकारात्मक स्पंदनांना शोषून घेतात आणि स्वतः नष्ट होतात. प्राचीन काळी जेव्हा रस्त्यांवर दिवे नव्हते, जेव्हा वीज नव्हती, तेव्हा घराबाहेर रात्री दिवा लावण्याची आणि त्याचबरोबर लिंबू मिरची टांगण्याची पद्धत होती. यामुळे घरात येणारी ऊर्जा शुद्ध आणि संरक्षित राहायची. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर लिंबू आणि मिरची दोन्हीही उच्च प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि नैसर्गिक आम्लयुक्त असतात, जे वातावरणातील जीवाणू आणि सूक्ष्म नकारात्मक कणांना नष्ट करतात. त्यांचा सुगंध आणि वायू घराबाहेरील वातावरणाला शुद्ध ठेवतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघितलं तर लिंबू मिरची हे ऊर्जा ट्रान्सफरचे साधन आहे. आपल्या भोवती अनेक प्रकारच्या कंपन असतात, काही सकारात्मक आणि काही नकारात्मक. जेव्हा कोणीतरी नकारात्मक दृष्टिकोनाने किंवा मत्सरभावाने आपल्याकडे पाहतो, तेव्हा त्याची नकारात्मक ऊर्जा वातावरणात एक सूक्ष्म तरंग निर्माण करते. तो तरंग आपल्या घराकडे वळतो आणि घरातील ऊर्जा दूषित करतो. लिंबू मिरची ही ती नकारात्मक ऊर्जा स्वतःकडे ओढून घेते आणि त्या ऊर्जेचा नाश करून टाकते. म्हणूनच असे म्हटले जाते की ती स्वतः नष्ट होते पण घराचे रक्षण करते. लिंबू मिरची कधी टांगावी हे देखील महत्त्वाचं आहे. प्राचीन तांत्रिक ग्रंथांनुसार मंगळवार आणि शनिवार हे दिवस नकारात्मक ऊर्जांवर विजय मिळवण्यासाठी सर्वात प्रभावी मानले गेले आहेत. म्हणून या दिवशी लिंबू मिरची टांगावी. मंगळवार हा हनुमानजींचा दिवस असून तो शौर्य, संरक्षण आणि नकारात्मक शक्तींवर नियंत्रण याचं प्रतीक आहे. शनिवारी शनिदेव आणि हनुमानजींचं स्मरण करून लिंबू मिरची टांगल्याने तांत्रिक आणि दुष्ट शक्ती दूर राहतात. जर तुम्हाला वाहन चालवण्याचा व्यवसाय असेल, जसे की ट्रक, टॅक्सी, रिक्षा किंवा मालवाहू गाडी, तर तुमच्या वाहनात लिंबू मिरची नक्की टांगावी. हे वाहनाला अपघात, वाईट नजर आणि अनिष्ट प्रसंगांपासून वाचवते. मात्र आजकाल लोक प्लास्टिकच्या पिशवीत बनवलेली बनावट लिंबू मिरची वापरतात, ज्यावर बुरी नजर वाले तेरा मुह काला असं लिहिलेलं असतं, पण त्याचा काहीच फायदा होत नाही.
कारण प्लास्टिकमध्ये कोणतीही नैसर्गिक ऊर्जा नसते. खरी लिंबू मिरचीचं सामर्थ्य त्याच्या नैसर्गिक ताजेपणात आहे. लिंबू मिरची तयार करण्याची प्रक्रिया सुद्धा विशिष्ट आहे. मंगळवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ मनाने दोन किंवा तीन ताजे लिंबू आणि पाच किंवा सात हिरव्या मिरच्या घ्याव्यात. नंतर हनुमान मंदिरात जाऊन त्यांच्या खांद्यावर किंवा पायावर असलेला थोडासा सिंदूर घ्यावा आणि तो त्या लिंबू मिरचीवर लावावा. त्यानंतर हनुमान चालीसा वाचावी आणि हनुमंते नमः किंवा श शनिश्चराय नमः या मंत्रांचा जप करत ही माळ घराबाहेर, दुकानात किंवा वाहनात टांगावी. असे केल्याने ती ऊर्जात्मकदृष्ट्या जागृत होते आणि तिचा प्रभाव वाढतो. लिंबू मिरचीचा दुसरा मोठा फायदा म्हणजे तांत्रिक बाधा आणि दृष्टदोषापासून संरक्षण. काही लोकांना वारंवार घरात वाद, भांडणं, त्रास, अनिद्रा किंवा बेचैनी जाणवते. अशावेळी घराच्या दाराबाहेर लिंबू मिरची टांगल्याने त्या घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. लहान मुलं वारंवार रडतात, झोपत नाहीत किंवा घाबरतात, अशा वेळी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. लिंबू मिरचीमुळे आणखी एक चांगला परिणाम असा होतो की लोक जुते चप्पल घालून घरात प्रवेश करायला टाळतात. कारण अवचेतन मनाला लिंबू मिरचीची उपस्थिती नकारात्मक ऊर्जेपासून सावध करते. खरं तर जुते चप्पल हे बाहेरील माती, धूळ आणि नकारात्मक स्पंदन घेऊन येतात. त्यामुळे घराच्या शुद्ध ऊर्जेत अडथळा येतो. म्हणूनच संत आणि ज्योतिषशास्त्र सांगतात की जुते दान करा किंवा घरात न घालता बाहेरच ठेवा. लिंबू मिरची टांगण्याचा आणखी एक फायदा म्हणजे वास्तुदोष आणि पितृदोष शमतो. ज्या घरात नेहमी भांडणं, तणाव, आर्थिक संकट किंवा नशीब फिरलेलं जाणवतं, तिथे लिंबू मिरची टांगल्याने त्या ऊर्जेचं शुद्धीकरण होतं. हळूहळू वातावरण शांत होतं आणि समृद्धी आकर्षित होते. व्यापारात विक्री कमी होत असेल, दुकानात ग्राहक येत नसतील, तर दुकानाच्या प्रवेशद्वारावर लिंबू मिरची टांगल्याने व्यवसायात सुधारणा दिसून येते. शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य. आजच्या काळात जवळजवळ प्रत्येक घरात कोणी ना कोणी एखाद्या आजाराने त्रस्त असतो. यामागे फक्त आहार किंवा जीवनशैली नव्हे, तर घरात साठलेली नकारात्मक ऊर्जा देखील कारणीभूत असते. जेव्हा लिंबू मिरची घराच्या दारात टांगलेली असते, तेव्हा ती एक ऊर्जात्मक फिल्टर सारखी काम करते.
ती नकारात्मक ऊर्जा, रोगकारक स्पंदनं आणि सूक्ष्म रोगजनक शक्तींना अडवते. ती स्वतः सुकते, नष्ट होते, पण घरातील माणसांना वाचवते. या सर्व कारणांमुळे लिंबू मिरची दर पंधरवड्याला किंवा महिन्याभराने बदलावी, कारण तिचं नैसर्गिक ऊर्जाक्षेत्र कालांतराने निष्क्रिय होतं. एकदा ती सुकली की तिचं ऊर्जा शोषण थांबतं. त्यामुळे प्रत्येक महिन्याला नवीन लिंबू मिरची तयार करून टांगावी. यासाठी फार खर्चही येत नाही, फक्त पाच ते दहा रुपये. पण या छोट्या उपायामुळे तुमचं घर, दुकान आणि वाहन नकारात्मकतेपासून संरक्षित राहतं. म्हणून मित्रांनो, हे फक्त अंधश्रद्धा म्हणून दुर्लक्ष करू नका. लिंबू मिरची ही आपल्या संस्कृतीची एक प्राचीन ऊर्जाशास्त्रीय साधना आहे. ती स्वतः नष्ट होते, पण तुमचं रक्षण करते. ती घरात समृद्धी, शांतता आणि आरोग्याचं वातावरण निर्माण करते. ती एक प्रकारची लक्ष्मणरेषा आहे, जी वाईट शक्तींना बाहेर थांबवते आणि चांगल्या ऊर्जेला आत येऊ देते. म्हणून आजपासून आपल्या घराबाहेर, दुकानासमोर किंवा वाहनात लिंबू मिरची टांगायला सुरुवात करा. हे केवळ धार्मिक नव्हे, तर वैज्ञानिक, ऊर्जात्मक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही तुमचं आयुष्य समृद्ध करणारं आहे.